जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे सर्वांची फेवरेट अशी डिश मॅगी. तर त्यासाठी मी दोन मॅगीचे पॅकेट घेतलेले आहे, एक चीज स्लाइस घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची, फरसबी घेतलेला आहे आणि मटरही घेतलेला आहे. तर आता कढईमध्ये दोन चमच मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते, फरसबी टाकून घेते, टोमॅटो टाकून घेते, हिरवी मिरची आणि मटर टाकून घेते. तुम्ही याच्यामध्ये गाजरही टाकून घ्या, कारण माझ्याकडे गाजर संपलेला आहे त्याच्यामुळे मी नाही टाकला. या सगळ्या भाज्या आपल्याला तेलावर व्यवस्थित परतत राहायचं आहे. थोड्याफार प्रमाणात या भाज्या आपल्याला तेलावर शिजवून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये मी आता एक चम्मच शेजवान चटणी टाकलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. ता आत्ता याच्यामध्ये आपण मॅगी टाकून घेऊया. दोन पॅकेट मॅगीचे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये एक आपण चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. मॅगी पचायला थोडी जड असते, त्यामुळे या सगळ्या प्रकारच्या भाज्या ॲड करून आपण ही डिश थोडी हेल्दी तर नक्कीच करू शकतो. आता याच्या वर झाकण देऊन ठेवूया आपण थोड्या वेळासाठी. चला झाकण उघडून पाहूया आपण. मॅगी तर आपली व्यवस्थित झालेली आहे. आमच्या घरात तर मॅगी हा प्रकार लहान मोठे सगळ्यांचाच फेवरेट डिश आहे. आता याच्यामध्ये सिमला मिरची टाकून घेतलेली आहे मी. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता एक चीज चीज स्लाइस टाकून घेतलेला आहे मी.
चला, मॅगी तर आपली यम्मी यम्मी रेडी आहे खाण्यासाठी. आम्ही मस्त गरमागरम मॅगी खाऊन घेतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.